सर्व एकशे नऊ लेणी आहेत, एकाच कातलामध्ये कोरलेली आहे सर्व लेणी ही. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी आज आलो आहे बोरवलीला. बोरवलीतून इथून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये आलो आहे मी आता, आणि तिथून आता आम्ही चाललो आहे. तिकीट काढले, per person ninety four rupees ticket आहे. आणि आता आम्ही तिथून चालत आता कन्हेरी गुफाच्या इकडे चाललो आहे. सात किलोमीटर लांब आहे इकडून. बससुद्धा आहे, पण बसला खूप गर्दी आहे, त्यामुळे मी तरी चालत जायचा विचार करतो आहे. आता इथून सात किलोमीटर चालत जायचं आहे, बघूया किती वेळ लागतो तो. कारण बसला एवढी गर्दी आहे की पाच ते सहा बस निघून जातील, पण आमचा नंबर येणार नाही. तरी बघा पाठून जी बस येते ती तिकडंच चालले कन्हेरी गुफामध्ये. आणि आम्ही आता चाललो आहे. गर्दी पण खूप आहे, एवढी लोकं आलेत, खूपच गर्दी आहे इकडे आज. चला, या तुम्ही सायकल पण घेऊन जाऊ शकता वरती. नॅशनल पार्क आणि सायकल पण ठेवल्या आहेत. सायकल चार्जचं का मी काय विचारलं नाही किती आहे तो, पण एक सायकल ते सायकलच्या आहेत. आता आम्ही आलो तिथे सायकल नव्हत्या, त्यामुळं आम्ही तसंच चाललो आहे आता. आता तिकीट काउंटरच्या इथून थोडंसं आम्ही पुढे आल्याच्या नंतर इथे एक माहिती दलक बोर्ड लावला आहे आणि इथे समोरच दिसतंय दिसतंय बघा कन्हेरी गुफा म्हणून. तिथून आता आम्ही चालत चाललो आहे. हा जो समोरचा रस्ता दिसतोय या रस्त्याने आता आम्ही चालत जाणार आहोत. एकदम पाठी एवढी जुनी जुनी झाडं आहेत, खूप अलग अलग प्रकारची वनस्पती आहेत इकडे, खूपच झाडं आहेत पाठीमागे तुम्ही बघू शकता. आणि ह्या रस्त्यानं आता आम्ही चाललोय वरती. आम्ही रस्त्यांवरती चाललोय. वाटेत थोडंसं काहीतरी खायला घेतलेलं आहे, नळ्या टाईप आहे काहीतरी, गोड आणि तिखट अशा दोन प्रकारचे आहे. आता आम्ही घेत चाललोय. माझ्याबरोबर आज नॅशनल पार्कमध्ये माझी बहीण आले, साक्षी आहे. साक्षीने मी चाललोय आता वरती. पाच ते दहा मिनिटात चाललोय. साक्षीला लगेच भूक लागली म्हणून आम्ही काहीतरी खायला घेतलेलं आहे आणि आता चाललोय. नॅशनल पार्कमध्ये आज खूप गर्दी आहे. रविवारचं म्हटलं तर खूप गर्दी आहे. बरेचसे लोक चालत जात आहेत, सायकलने जात आहेत. वरती स्वतःची वाहनं घेऊन यायला परवानगी नाही आहे. सायकल त्यांच्या आहेत नॅशनल पार्कवाल्यांच्या, त्या घेऊन जाऊ शकता तुम्ही वरती.
आता मी रस्त्याच्या वरच्या बाजूला आलो आहे थोडं. पाठीमागे तुम्ही जी पटरी बघताय ती टॉय ट्रेनची पटरी आहे, पण काही कारणास्तव ते आता सध्या तरी टॉय ट्रेन बंद आहे. हे थोडं पुढं आल्याच्या नंतर तुम्हाला असे छोटे छोटे बोर्ड दिसतील तुम्हाला रस्त्यालागत लागून, म्हणजे कुठे काय आहे काय ह्याची सर्व तुम्हाला माहितीदर्शक फलक लावलेले आहेत त्यांनी. मस्त तुम्ही जंगलाचे सफर करू शकता इकडे, फुल भारी वाटतंय. असं वाटतंय की कुठल्या तरी एकदम म्हणजे जे जंगलच आहे पूर्ण, ते कोकणात जसं आम्ही फिरायला जातो तसंच इकडं एकदम फील वाटतंय. फक्त एवढंच की हा रस्ता आहे मध्ये आणि खूप सारे लोक आहेत, त्यामुळे जरा गजबजलेलं आहे हे जंगल. चालून चालून आता आम्ही दमलोय साक्षीने मी, तर असं इथे थांबलोय थोडं पाच मिनटं जरा विसावा घेतोय आणि आता थोड्या वेळानं आम्ही आता पुढे चालायला सुरुवात करू. वरती थोडं चालल्याच्या नंतर थोडा नाश्ता घेतलेला आहे आम्ही, चणा घेतलेला आहे आणि काय बोलतो त्याला, मक्काची एक हे घेतलेली आहे, कणीस घेतलेलं आहे. चालून चालून दमलेलो आम्ही, त्यामुळे थोडंसं नाश्ता करतो. वरती तुम्हाला इथे पाठीमागे जे दिसत आहेत ते तिथे स्टॉल आहेत छोटे छोटे, तिथे तुम्ही काही ना काही खाऊ शकता. पाठीमागे बघितल्याप्रमाणे त्याच्या अगोदर एक आम्हाला नदी भेटली, इथे न नदी भेटली. जर तुम्ही गुफांच्या इकडे चालत गेलात तर हा आजूबाजूचा परिसर, नदी हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि जर बसने गेलात, नॉनस्टॉप बस वरती जाते, त्यामुळे तुम्हाला हे सर्व बघायला भेटणार नाही. चालत आलात तरच बघायला भेटेल सर्व, पण चालायला खूप लागेल, तुमच्यावर डिपेंड आहे ते. जवळजवळ आम्ही सहा किलोमीटर चाललो आहे, आत्ता फक्त एक किलोमीटर राहिले. आता इथून पुढे एक किलोमीटर आम्हाला चालायचं अजून, तर थकायला झालं आहे. पाऊस कमी आहे.
पण गरमी होते आता. आता आम्ही कन्हेरी लेणीच्या इथे आलेलो आहेत, म्हणजे जिथून पायऱ्या सुरू होत आहेत ना तिथे आलेलो आहेत. पाठीमागे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आज, फुल गर्दी आहे. आणि कुठे जायचं ते दाखवतो एक मिनिट. छत्री म्हणजे थोडं छ पाऊस पडतोय त्यामुळे पा- मागचं काय तुम्हाला दिसणार नाही. आता हे वरती थोडंसं झूम करतोय, दिसणार नाही बहुतेक. इकडे ती एकशे नऊ लेणी आहेत तिकडे आहेत आणि इथूनच बस सर्व इथून बस सुटतात. परत Borivali स्टेशनच्या म्हणजे जिथे तिकीट काढली आहे तिथे नॅशनल पार्कचं जिथे एंट्री गेट आहे तिथपर्यंत ह्या बस परत जातात. आणि थोडंसं आता इथं आल्याच्या नंतर पाऊस आहेत, प्रायव्हेट ब वाहनं पण आहेत इथे आणि ज्या लोक सायकल घेऊन येतात ते आहेत तिथे. आता फक्त अर्धा किलोमीटर लांब राहिलं आहे, जवळजवळ दोन तास आम्ही चालत चालत येतोय. तर आता दहा पंधरा मिनटंच चालायचं आहे, दोन तास होतील आता आम्हाला पूर्ण. आता आम्ही कन्हेरी लेणीच्या पायथ्याला आलेलो आहे. इथूनच वरती चढायला सुरुवात आहे. इथे खाली भरपूरसे स्टॉल आहेत, इथे तुम्हाला मका, शेंग असे भरपूर काही ना काही खायला भेटेल. आणि हे आहे इथे, इथून आपल्याला वर जायचं आहे. हे कन्हेरी लेणीचं इथं बोर्ड आहे आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या वरती आपल्याला घेऊन जातात. ह्या पायऱ्याने तुम्हाला वरती जायचं आहे. तर इथून कन्हेरी लेणी चालू होतात, म्हणजे इथून तरी पायऱ्या तरी चालू आहेत, पण किती पुढे आहे बघूया आपण. ते आल्याच्या नंतर वरती पण लेण्यांमध्ये जायला पण तिकीट काढावे लागते. पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. आता आम्ही पहिल्या लेण्याजवळ आलेलो आहेत. हे पहिलं लेण आहे, म्हणजे मी अजून खाली आहे, पुढे गेलोय नाही, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. लेण्या क्रमांक दोन जवळ आलो आहे. हे लेण्या क्रमांक दोन खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूपच मोठं आहे. आतमध्ये जागा पण खूप आहे. एकशे नऊ लेणी आहेत, एकाच कातलामध्ये कोरलेली आहे सर्व लेणी ही. आता आम्ही दुसऱ्या लेण्याजवळ आहोत. ही सर्व बुद्ध लेणीच आहेत. पाठी बुद्ध लेण्यांच्या तुम्ही बुद्धांची मूर्ती बघू शकता. आता आम्ही आलोय तिसऱ्या लेण्याजवळ. हे सर्वात मोठं तिसरं लेण आहे.
तिसऱ्या लेण्याजवळ हे बुद्धांच्या मूर्त्या आहेत. इथे पाठीमागे एक आहे आणि इथे आतमध्ये दोन आहेत. पाठीमागे अजून एक बुद्धांची मूर्ती आहे आणि त्याच्या पाठीमागे आतमध्ये थोडासा अंधार आहे, तिकडे दोन आहेत. आणि इथे एक दरवाजा आहे, आतमध्ये काय आहे माहीत नाही, कारण आतमध्ये जायला एंट्री नाही आहे. हे तीन नंबर लेण आहे आणि हे छोटं मागे चार नंबर. आता इथे बोर्ड दाखवला आहे पाठीमागे पाच ते एकशे नऊ सर्व मागे लेणी आलेत. आता आपण तिकडे जाऊया. आता आम्ही बहात्तर ते एकशे आठ या लेण्याकडे आलेलो आहे. आता आम्ही पाच नंबरचे लेणं सोडून डायरेक्ट बहात्तर ते एकशे आठ या साईडला लेणी आहेत तिकडे आम्ही आलो आहे. वरती चढतोय आता आणि थोडासा आता पाऊस पण आला इकडे वरती. आता वरती चाललोय मी. आम्ही एकोणसत्तर लेण्याच्या इथं आलोय आणि आता पाऊस सुरू झालाय. दिवसभर एवढा पाऊस नव्हता, गरमी खूप झाली होती. आता जरासा पाऊस चालू झालाय, जरासा म्हणजे चांगली एक मोठी सर आले. आत्ता आम्ही चौऱ्याहत्तर नंबरच्या लेण्याजवळ आहोत. किती सुंदर कलाकृती आहे बघा. आणि ही सर्व पहिल्या शतकातली कलाकृती आहे. कशाच्या साहाय्याने केलं असेल काय समजत नाही, कारण आणि हा एवढा खोदून सुद्धा आजूबाजूला त्याचा दगड कुठं आहे काय आहे काहीच समजत नाही आहे. आता आम्ही लेणं क्रमांक पंच्याहत्तरच्या इथे आहोत. आता इथून पुढे जाऊया. आता कोणत्या क्रमांकावरचं आहे ते बघू. हां, आत्ता मी आलो आहे शहात्तर क्रमांकाच्या लेण्यामध्ये. इथे पण आतमध्ये भव्य दिव्य अशी जागा आहे.
हे आहे सत्याहत्तर नंबरचं, हे पण एक लेणं आहे, छोटंसं आहे पण. पहिली एक दोन तीन नंबरची जास्त मोठी आहेत आणि प्रत्येक लेण्याच्या खाली विहिरी आहेत. हे बघा, हे जे जालीने बंद केलं आहे ह्याच्या खाली पाणी आहे, सर्व विहिरीसारखं आहे. आत्ता मी आलो आहे साठ नंबरच्या लेण्याजवळ. हे लेणं एकदम म्हणजे घरा टाईप आहे. हे बघा, बाजूला ही खिडकी, उजव्या डाव्या बाजूला हे दरवाजा टाईप आहे. इकडं थोडंसं पडलं आहे आणि आतमध्ये एक मस्तपैकी प्रशस्त असा रूम आहे. आतमध्ये अंधार आहे त्यामुळे दिसत नाही. इकडे एक छोटीशी खोली आहे आणि हा बाहेरचा भाग आहे. हे लेणं क्रमांक फिफ्टी नाईन एकोणसाठ नंबरचं आहे. हे आपण लेण्याला इथे एक खिडकी बनवले, एकाच बाजूला आहे, उजव्या बाजूला खिडकी आहे आणि आतमध्ये अजून एक रूम आहे. त्या रूमला पण एक छोटीशी खिडकी आहे, ही एक खिडकी आहे आणि आतमध्ये अजून एक रूम, म्हणजे किचन टाईप जसं असतं तसं एक किचन टाईप आहे. आणि मला वाटतं हे दिवाबत्ती करण्यासाठी असं होल आहे तिकडे. इकडे आतमध्ये भरपूर खूप सारी जागा आहे, पण मला वाटतं त्या बाजूला लेण आहे, म्हणजे दोन्ही लेण्यांच्या मध्ये जे भिंत आहे ती भिंत आणि दोन्ही बाजूने देवाणघेवाण करण्यासाठी होल ठेवला असेल तो. लेण्या क्रमांक अठ्ठावन्न आहे. इथं लेण्या क्रमांक सत्तावन्न आणि हे लेण्या क्रमांक छप्पन्न. छप्पन्न जरा मोठं आहे थोडंसं, आतमध्ये जायला त्या जागा नाही आहे, म्हणजे जे दरवाजा टाईप आहे त्यांनी दरवाजे लॉक करून घेतलेत. अठ्ठा छप्पन नंबर आहे आणि तुम्ही इथून वरतीही आहे अजून जागा. आता आम्ही हे शंभर नंबरचं लेण आहे, त्याच्यानंतर हे इकडं एकशे एक क्रमांकाचं लेण आहे. म्हणजे आम्ही एक नंबर तो एकशे नऊ असं नाही जात आहे, जसं आम्हाला रस्ता सापडतो, पहिल्यांदाच आलो आम्ही इकडे, जसा रस्ता सापडतोय तसं त्या लेण्याजवळ आम्ही पोचतोय आणि लेणी बघतोय. हे इथं नाईंटी नाईन नव्याण्णव नंबरचं लेणं आहे. इकडं अठ्ठ्याण्णव नंबर, त्याच्याच पुढे इकडं आल्यानंतर सत्त्याण्णव नंबरचं आहे. इकडं नाईंटी सिक्स शहाण्णव नंबरचं आहे. तिथूनच पुढे आल थोडं आल्यानंतर पंच्याण्णव नंबरचं आहे. इकडे पंच्याण्णव नंबरमध्ये पण खूप आतमध्ये जागा आहे, तीन खिडक्या आहेत.
हा इकडे एक रूम टाईप आहे, आतमध्ये इकडे हे दोन खांब आहेत आणि आतून बाहेरचा नजराणा. आता मी पोचलोय त्र्याण्णव नंबरच्या लेण्याकडे. तिथूनच पुढे आल्याच्या नंतर इथे एक छोटंसं लेणं आहे, हे ब्याण्णव नंबरचं आहे. तिथूनच थोडं पुढे गेल्याच्या नंतर मला वाटतं हे एक्क्याण्णव नंबरचं आहे. नंबर कुठे आहे? हां, हे एक्क्याण्णव नंबरचं लेणं आहे. थोडं थोडीशी पडझड झालेली आहे. अजून थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर हे नव्वद नंबरचं लेणं आहे. हे पण खूप छान लेणं आहे. इथं पण बुद्धांच्या मूर्त्या खूप साऱ्या कोरलेल्या आहेत आणि आतमध्ये जागा पण खूप आहे. हे बघा, ह्या इथे मूर्त्या आहेत, हे इथे आहे, पाठीमागे तीन चार. हा दरवाजा ओपन आहे, बऱ्याचशा ठिकाणी दरवाजे बंद होते. आतमध्ये पण खूप जागा आहे. आतमध्ये पण असे खूप सारे टॅचू आहेत, पण दिसत नाही अंधार खूप असल्यामुळे. इकडे ह्या साईडला पण आहेत लेण्यामध्ये आहे. आणि दुसऱ्या माझ्या मोबाईलचा टॉर्च चालू करून तुम्हाला आतमध्ये दाखवतो. हे सर्व आतमध्ये बुद्धांच्या मूर्त्या आहेत, खूप साऱ्या मूर्त्या आहेत. म्हणजे ह्या लेण्यामध्ये बुद्धांच्या मूर्त्याच आहेत सर्व. उभ्या अवस्थेत आहेत, बसलेल्या अवस्थेमध्ये आहेत. पूर्ण हे लेणं मूर्त्यांनीच भरलेलं आहे. आत्ता मी आलोय एकोणनव्वद नंबर लेण्यामध्ये. इथे पण सेम तशाच सर्व मूर्त्या आहेत. हे पण खूप मोठं आहे बघा. हे सर्व आतमध्ये तशीच मूर्त्या आहेत. हे एकोणनव्वद नंबर लेणं आहे. याच्या आतमध्ये पण एक छोटीसा जागा खूप आहे. हे बघा, हे पण तुम्हाला एटी एट अठ्ठ्याऐंशी नंबरचं लेणं आहे. खूप सारे आहेत. पुढे काय आहे का ग? आत्ता मी आलो आहे पन्नास नंबरच्या लेण्यामध्ये. हे पण खूप मोठं आहे. दोन्ही बाजूला उजव्या आणि डाव्या बाजूला दोन खिडकी टाईप आहे, एक दरवाजा आहे मोठा आणि दोन्ही उजव्या बाजूला बुद्धांच्या अशा तीन मूर्त्या आहेत. त्याच्याच एक डाव्या बाजूला एक इथं शिलालेख आहे, उर्दूमध्ये वाटतं, कशामध्ये लिहिलं आहे मला माहीत नाही, काय त्याचा अर्थ आहे तो.
आता मी आहे एकोणपन्नास नंबरच्या लेण्यामध्ये, हे पण तेवढंच आहे. आता मी आहे बावीस नंबरच्या लेण्याजवळ. तिथून पुढे तेवीस नंबर आणि चोवीस नंबर ही दोन आहेत. पुढे जात नाही आता मी, कारण आम्हाला पण खूप उशीर होतोय. हे लेणे क्रमांक एक्केचाळीसमध्ये आहे. हे पण खूप मोठं आहे. मस्त असे खांब आहेत चार. हो हो, खूप सारं अशी नक्षीकाम आहे इथे. आणि आतमध्ये एक रूम आहे आणि त्याच्या आतमध्येही पण एक रूम आहे. पूर्ण अंधार आहे, काहीच दिसत नाही इकडे पण. इकडे एक छोटासा रूम आहे, हा समोर एक आहे आणि ह्या बाजूला एक आहे. असे चार रूम आहेत इकडे. पाठीमागे चाळीस नंबरचा आहे. त्याच्या पुढे आता आम्ही आलोय. हे इथे एकोणचाळीस आहे. त्याच्यानंतर इथे छोटंसं आहे अडतीस नंबर. तिथून पुढे आल्याच्या नंतर एक सदतीस नंबर आहे. हे पण खूप जरा मोठं आहे. हे इथे पस्तीस नंबरचं आहे. चौतीस नंबरचं आहे. आता मी इकडे पाठी बत्तीस, तेहतीस, हे इकडे एकतीस नंबरचं बघून आलोय. हे खूप सारे एकशे नऊ आहे तिकडे. आता साडेपाच वाजत आलेत. खाली म्हणजे पुढे आता वरती सोडत नाहीत, त्यामुळे आम्ही इकडची जी लेणी आहेत ती बघायचे टाळतोय आणि घरी निघतोय, म्हणजे खाली जायला निघतोय. त्यामुळे ह्या साईडला किती नंबरचे आहेत ते माहीत नाही नक्की, पण आता तिकडून आम्ही येतोय परत. पाठीमागे बारा नंबरचं लेण आहे आणि हे इकडे आहे अकरा नंबरचा. खूप मोठं आहे हे अकरा नंबरचा, खूप म्हणजे खूपच मोठं आहे.